लक्ष्मण कोळ्याचे प्राण वाचविले. भाग दोन. लक्षा, आता आपण वाचत नाही रे, लक्ष्मणाचा मित्र जीवाच्या आकांताने ओरडला होता. वाऱ्याच्या जोराने व आवाजाने ओरडून बोललेले सुद्धा ऐकू येत नव्हते. डोळ्यात प्राण आणून लक्ष्मण कोळी पाहत असतानाच ती पर्वतप्राय लाट त्याच्या गलबतावर कोसळली होती. गलबत समुद्रात दूरवर फेकले गेले. आतील कला आतील खलाशी कसेबसे वाचले होते, पण कुठल्याही क्षणी मृत्यू आपणास कवटाळणार हे त्यांना सर्वांनाच स्पष्ट दिसत होते. कारण गलबत आतून फुटले होते आणि पडलेल्या भोकातून पाणी आत शिरू लागले होते. त्यातच एकामागोमाग एक लाटा त्यांच्यावर कोसळतच होत्या. गलबतातील कोळ्यांचा धीर पूर्णपणे खचला होता. लक्ष्मणा, माझ्यानंतर माझ्या बायका मुलांचे काय होणार रे? माझ्या आईचा तर मी एकुलता एक मुलगा आहे रे. माझ्यानंतर माझ्या आईचे काय होईल? तुझ्यामुळेच आम्ही मरणार लक्षा. तुला सांगून सुद्धा तू आमचे ऐकले नाहीस आणि गलबत मागे फिरवले नाहीस. आता तुझ्या कर्माची फळे आम्हाला भोगावी लागणार. लक्ष्मणा, तुला आमच्या शिव्याशापांचे धनी व्हावे लागणार रे. आमचे तळतळ तुला आणि तुझ्या कुटुंबियांना भोवणार. लक्ष्मण कोळ्याचे डोळे भरून आले होते. आपल्या सहकाऱ्यांचे बोल ऐकताच त्याची स्वतःची जीवनावरची आसक्तीच नष्ट झाली होती. अक्कलकोट निवासिनी आई, मी शरण आलो आहे तुला. मी मरणाला तयार आहे, पण माझ्या बांधवांना वाचव. माझ्या अविवेकाची शिक्षा त्यांना देऊ नकोस. लक्ष्मण कोळ्याने आता स्वामींचा चांगलाच धावा सुरू केला होता. स्वामी समर्था दीनदयाळा प्रभो जगन्नाथा, स्वामी समर्था दीनदयाळा प्रभो जगन्नाथा असे म्हणत त्याने स्वामींचा सतत धावा सुरू केला. पाणी प्रत्येकाच्या कमरेपर्यंत गलबतात शिरले होते. समुद्राचे पाणी खूपच वा हे वाढले होते. कोळ्याने जीवाच्या आकांताने स्वामींना साद घातली. त्या क्षणी अक्कलकोट स्वामी बसल्या जागेवरून खाली वाकले. त्यांनी काहीतरी उचलण्यासाठी हात खाली केला होता. स्वामी काय उचलतात हे पाहण्यासाठी सगळ्यांच्या नजरा स्वामींच्या हाताकडे गेल्या होत्या आणि सर्वांनाच पंजापर्यंतचा अर्धा हात स्वामींचा कोणालाही दिसत नव्हता.
सर्वच जण आश्चर्यचकित एकमेकांकडे पाहत असतानाच पुन्हा एकदा तेथे हजर असलेल्या प्रत्येकाच्या वादळी प्रत्येकाला वादळी वाऱ्याचा आणि समुद्री वासाचा साक्षात्कार झाला होता. वैष्णव म्हणत होते, अक्कलकोटचा हा स्वामी नाटकी आहे आणि जादूगार सुद्धा आहे. त्या क्षणी स्वामींचा हात हळूहळू वर येऊ लागला आणि सर्वांना दिसत दिसून आले की स्वामींचा कोपऱ्यापासूनचा पंजापर्यंतचा हात पाण्याने निथळतो आहे. विस्फारलेल्या डोळ्यांनी सर्वजण पाहत असतानाच सोनारीन त्यांची जी भक्त होती ती पुढे झाली आणि तिने स्वामींच्या हातातून निथळणाऱ्या पाण्याचे थेंब आपल्या हातावर घेऊन चाखले व ती ओरडली, खारट आहे. स्वामींनी समुद्राच्या पाण्यात हात घातला होता. काही जणांना समुद्र म्हणताच लक्ष्मण कोळी आठवला आणि त्याने स्वामींना विचारले सुद्धा, स्वामी तुम्ही समुद्रात हात घातला आता होतात कोळ्यासाठी? होय, लक्ष्मण कोळ्याचे गलबत बुडणार होते, मग मी ते धरून किनाऱ्याला लावले. स्वामींवर कोणीही अविश्वास दाखवला नव्हता. तसे कोणाच्या मनात देखील आले नव्हते. पण वैष्णवांचा मात्र यावर विश्वास बसला नव्हता. त्यांना स्वामी मायावी आहेत असेच वाटले. पण लक्ष्मण कोळी आपल्या बांधवांसह सुखरूपपणे किनाऱ्याला पोचला होता. मृत्यूचे अकराळ विक्राळ रूप पाहून आलेल्या त्या सर्वांना आपण जिवंत आहोत आणि सुखरूप आहोत आणि किनाऱ्यावर पोचलो आहोत यावर विश्वासच बसत नव्हता. आपण स्वप्नात तर नाही ना, असे प्रत्येकाला वाटत असतानाच लक्ष्मण कोळ्याची बायको त्याला सासरू नयनाने म्हणाली, कोणीतरी गलबत धरून आणावं तसं तुमचं गलबत वादळातून किनाऱ्याकडे येताना आम्ही सर्वांनी पाहिलं. त्या क्षणी लक्ष्मण कोळ्याला स्वामी समर्थांची आठवण झाली. बुडत असलेले त्याचे गलबत अचानक वर उचलले गेले होते हे सुद्धा त्याला चांगलेच आठवले आणि क्षणात त्याला भडभडून आले होते. स्वामींनी आपल्याला वाचविले या जाणीवेनेच स्वामीविषयींच्या भक्तीने त्याचे मन भरून आणि दाटून आले आणि किनाऱ्यावरच त्याने साष्टांग नमस्कार घालीत म्हटले, स्वामी राया दीनदयाळा, तुम्हीच आमचे तारणहार, तुमची कृपा अशीच आमच्यावर राहू द्या. असे आहेत प्रेमळ स्वामी, प्रत्येका प्रत्येक भक्ताला संकटातून तारणारे व वाच.